शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील संख गावातील मागासवर्गीय वस्ती तसेच बस स्टँड परिसरात सध्या अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले असून पावसाचे सांडपाणी, शौचालयाचे सांडपाणी व इतर घाणीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या गंभीर समस्येकडे ग्रामपंचायतीकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्याची नागरिकांची तक्रार आहे. या संदर्भात नागरिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायतीकडे तक्रार दाखल करूनही गेल्या सहा महिन्यांपासून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. परिणामी परिसरात दुर्गंधी व घाणीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून डेंग्यू, मलेरिया, विषमज्वर यासारख्या साथीचे रोग पसरू शकतात अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत. बसवराज मारुती तद्देवाडी आणि लायप्पा कृष्णा वन मराठे या स्थानिक नागरिकांनी या संदर्भात स्पष्ट आरोप करत सांगितले की ग्रामपंचायत अधिकारी व पदाधिकारी हे जाणून बुजून मागासवर्गीय समाजावर अन्याय करत आहेत. आम्ही वारंवार तक्रारी करूनही याकडे दुर्लक्ष करण्यात आले. प्रशासनाने वेळेत लक्ष घालून समस्या सोडवावी. या प्रकारामुळे गावातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून लवकरात लवकर उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. मागासवर्गीय वस्तीमध्ये सांडपाण्याची योग्य व्यवस्था, नाल्यांची सफाई व शौचालयामधील सांडपाण्याचा निचरा यावर तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. स्थानिक प्रशासन व जिल्हा परिषदेने या समस्येकडे गांभीर्याने पाहून संबंधित ग्रामपंचायत अधिकारी व पदाधिकाऱ्यांकडून उत्तरदायित्व निश्चित करावे अशी मागणी संख गावातील नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.